पूस नदीच्या पुलावर फुटभर पाणी, नागझरी नाल्यासह कासार बेहळ नाला फुल, वाहतूक विस्कळीत, अपघाताची शक्यता, उपाययोजना शून्य. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सदानंद जाधव, महागाव, यवतमाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महागाव तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. तर रात्रपासून वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे पूस नदी व पैनगंगा नदीच्या पुलाची अवस्था बकाल झाली आहे. पूस नदीच्या बंधाऱ्यावर पावसाचं पाणी पोहोचलं आहे, तर धनोडा येथील पैनगंगा नदीच्या पुलाची परिस्थिती सुद्धा बिकट झाली आहे. तरीही वाहतूक सुरू असल्याने अपघाताची शक्यता वर्तवण्यात येत आहे. शंभर वर्ष पूर्ण करण्याच्या दिशेने असलेल्या महागाव शहराच्या काठावर असलेल्या पूस नदीच्या पुलाची अवस्था अत्यंत गंभीर झाली आहे. मोठे मोठे खड्डे पडल्याने मुसळधार पावसाचं पाणी यामध्ये साचतं, तर साचलेल्या पाण्यामुळे पूल ढासळण्याच्या मार्गावर आहे. मात्र सध्याच्या स्थितीत पूस नदी पुलावर फुटभर पाणी साचलं आहे. वाहतूक सुरू असल्याने भरधाव येणाऱ्या वाहनामुळे साचलेल्या पाण्याच्या खड्ड्यातून उसळी घेऊन पुलाखाली कोसळण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी सुज्ञ नागरिकांनी केली आहे. महागाव तहसील प्रशासनाच्या आपत्ती व मात्र मशगूल असल्याने तालुक्यात चिंता व्यक्त केल्या जात आहेत. टेंभी हिवरा मार्गे मध्य कासार बेहळ येथील अशोकराव करहे पोलीस पाटील यांच्या शेताजवळ असलेल्या नाल्याच्या पुलावर तीन फूट पाणी वर आलं आहे. त्यामुळे वाहतूक विस्कळीत झाल्यामुळे वाहतुकीची कोंडी निर्माण झालेली आहे. बांधकाम विभागाने याकडे गंभीर लक्ष देण्याची गरज आहे, अशी प्रतिक्रिया नंदकुमार म्हस्के, राहुल राठोड व अविनाश चव्हाण यांनी दिली आहे. उमरखेड रोडवर नागझरी नावाने ओळखल्या जाणाऱ्या नाल्याला मोठा पूर आला आहे. त्यामुळे पुलाचं पुराचं पाणी रोडवर असलेल्या दुकानात शिरत आहे, अशी प्रतिक्रिया प्रतीक नरवाडे यांनी दिली आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.